हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीतेच्या पंधराव्या अध्यायाचा विचार करणार आहोत, त्यावर चर्चा करणार आहोत, ज्या अध्यायाचं नाव आहे पुरुषोत्तम योग. आणि या अध्यायामध्ये आपण पाहूया की चौदा आणि पंधरा अध्यायाचा संबंध काय आहे. चौथ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भक्तियोगाचं आचरण करायला सांगितलं, तीन गुणांच्या पलीकडे जायला सांगितलं, या भौतिक जगाच्या पार होण्यासाठी त्याला सांगितलं. अर्थात भौतिक जगाची आसक्ती तोडून भौतिक जगाच्या बाहेर येण्याचं संबोधन मागच्या अध्यायामध्ये भगवंतांनी केलेलं आहे. आणि आता भगवंत अर्जुनाला तेच वर्णन करतायत. म्हणून या पंधराव्या अध्यायामध्ये आपण पाहतो भौतिक जगाचं वर्णन एका वटवृक्षाशी केलेलं आहे. आणि हा वटवृक्ष म्हणजेच ही आसक्ती आहे भौतिक जगाची, आणि संसाराची तुलना त्यांनी वटवृक्षाशी केली, पण जे पुरुषोत्तम योगाचं ज्ञान या ठिकाणी दिलेलं आहे, अर्थात ती विरक्ती, विरक्तीची तुलना त्या कुऱ्हाडीशी केलेली आहे, की जेणेकरून त्या विरक्तीच्या कुऱ्हाडीने किंवा दिव्य ज्ञानाच्या कुऱ्हाडीने भौतिक जगाची आसक्ती तोडणं गरजेचं आहे. आणि म्हणून पंधरावा अध्याय सुरू होतो ऊर्ध्वमूलम अशस अधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम. या भौतिक जगाचं वर्णन वटवृक्षाशी केलेलं आहे की जो वटवृक्ष भौतिक आसक्तीचा आहे तो तोडणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने भगवंतांनी या पुरुषोत्तम योगाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. एक सुंदर उदाहरण मला द्यावंसं वाटतं. एकदा एका वडिलांनी आपल्या मुलाला एका बागेमध्ये नेलं आणि बागेमध्ये नेऊन तिथल्या गोड काही फळांची झाडं होती, ती फळं तोडली आणि खायला दिली. आणि मुलांनी ती फळं खाल्ली, मुलांना अतिशय गोड वाटली ती फळं. आणि वडिलांनी विचारलं की तुम्हाला फळं कशी वाटली? मुलं म्हणाले अतिशय गोड वाटली. पण वडिलांनी त्या मुलांना विचारलं की तुम्हाला हे कळालं का की ही फळं गोड कशी झालेली आहेत? मुलं म्हणाली नाही. मग वडिलांनी सांगितलं स्वतःच्या अनुभवाने की या झाडाच्या मुला मुळांनी पाणी शोषून घेतलं, ते पाणी फांद्यांच्या माध्यमातून त्या फळांच्या पर्यंत पोचलं आणि ती फळं गोड झालेली आहेत. जसं हे पाणी हे तुम्हाला दिसत नाहीये की ह्या मुळांनी कसं शोषलं किंवा मुळं तुम्हाला या ठिकाणी दिसत नाहीये, तसं आपण पाहतो या भौतिक जगाचं मूळ हे आपल्याला दिसत नाहीये, पण या भौतिक जगाचं मूळ आहे आध्यात्मिक जगत. आणि जोपर्यंत आपण त्याच्याशी संबंधित होत नाहीये तोपर्यंत या भौतिक जगामध्ये आपण आनंदी होऊ शकत नाही. ज्या पद्धतीने जर मुळांचा संपर्क पाण्याशी तुटला किंवा मुळांचा संपर्क झाडांशी तुटला, फळं गोड होऊ शकत नाहीयेत, तसं आज या भौतिक जगामध्ये राहत असताना, या वटवृक्षामध्ये राहत असताना आपण जर भगवंताशी संबंधित नाही झालो तर आपल्या जीवनातली फळं ही अतिशय रुचकर किंवा गोड होणार नाहीत आणि आपल्याला भगवंताशी जोडावं लागेल. आणि ह्याचच प्रतिपादन या पंधराव्या अध्यायामध्ये केलेलं आहे.
आणि भगवान श्रीकृष्ण फार सुंदर वर्णन करतायत. काही श्लोकांची शृंखला आहे, आपण त्या श्लोकांची शृंखला खरंच बघूया. फार सुंदर असे श्लोक आहेत ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण पुरुषोत्तम योगामध्ये वर्णन करतायत. निर्माण मोहा जितसंघ दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैर्मुक्ता सुखदुःख संज्ञे गच्छन्ति मूढां पदम अव्ययं तत्. ते म्हणतायत अर्जुनाला, अरे जे खोटी प्रतिष्ठा, मोह, असत्संगापासून मुक्त आहेत, जे नित्यत्व जाणतात, भौतिक वासनेतून मुक्त झालेले आहेत, सुखदुःखांच्या द्वंद्वापासून मुक्त झालेले आहेत, मोहरहित होऊन परमपुरुषांना शरण गेलेले आहेत, ते निश्चित माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतात. पहा, या पुरुषोत्तम योगामध्ये भगवंत शाश्वत धामाचं वर्णन करताय की त्यांचं धाम कसं आहे. आणि या धामाचं वर्णन करताना भगवंत लगेच पुढच्या अध्यायामध्ये म्हणतायत, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावका यद गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ते म्हणाले, अरे माझ्या धामाला ना सूर्य ना चंद्र प्रकाशित करत नाही, माझं धाम स्वयं प्रकाशित आहे. आणि अशा माझ्या धामामध्ये जो येऊन पोहोचतो तो पुन्हा या भौतिक जगामध्ये येत नाहीये. आणि अशा रीतीने भगवंतांनी या पुरुषोत्तम योग अध्यायामध्ये हेच वर्णन केलं. भौतिक जगाची आसक्ती, या वटवृक्षाच्या फांद्या तोडायच्यात आसक्तीच्या, आणि आपल्याला जे आपलं मुख्य मूळ आहे आध्यात्मिक जगत, त्या जगाशी आपल्याला संबंधित व्हायचं आहे, त्या जगाशी आपल्याला जोडलं जायचं आहे. आणि जर त्या जगाशी जोडले जाऊ, जीवनामध्ये आपण निश्चित सुखी समाधानी होऊ. हे वर्णन या पंधराव्या अध्यायामध्ये केलेलं आहे. हरे कृष्णा.